निखिल आणि पियुष अपरात अशी जबरदस्त कुस्ती लागलेली आहे. छोट्यातनच मोठा पलवान घडत असतो. लहानपणा देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ज्ञानदेवी रचिला पाया, तुका झाला शिरे कळस म्हटलेला आहे. चौदंडी गर्दन खेत पंजे की पका. आज जोडीत जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती लावलेली आहे. नाही काय मिनिटात फुटल्याला धूळ चालणारा तो Nikhil Mane आहे.
फिरत राहा, फिरत राहा.
ज्या भोसले शाळेनं या सांगली जिल्ह्याला दुसरी टायटल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. भगवान मोरे सारखा महाराष्ट्र केसरी त्या महाराष्ट्राला दिला ती भोसले शाळा. आणि त्याच्याच मातीत आणि ओहो आणि निखिल संपलेल्या कुस्तीमध्ये शहाजी नाना पवार पारगावकरचा पट्टा Nikhil Mane Bhosale शाळा सांगली विजयी झाला.
बॅक.
टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. एक दबंग पहलवान, ज्यांनी बघितलं त्यांना कळला.
वरच्या जोडीतले कुस्ती लावू नका. क्रमशः जाऊ.